Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. व्लॉगची सुरुवात जी आहे ती झालेली आहे किचनमधून आणि मी बनवत होते पालकची भाजी, पालकाचा गरगटा. तर आमच्या भागामध्ये जो गरगटा बनवला जातो पालकचा, तर तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हिडिओच्या सुरुवातीलाच. तर इकडे ही जी पालकची गड्डी होती मी छान अशी निवडून घेतली, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली, चिरून घेतली आणि मोठ्या घमेल्यामध्ये याच्यासाठी पाणी घेतलेलं होतं, कारण खूप जास्त माती होती भाजीला. मग जास्त पाण्यामध्ये चांगली अशी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर शिजायला घातलेली आहे मी कढईमध्ये. तर आज कढईमध्ये टाकली, नाहीतर एरवी मी डायरेक्ट कुकरला वगैरे लावून घेते. थोडासा वेळ होता त्याच्यामुळे कढईमध्येच आज शिजायला टाकलेली आहे. त्याच्याचसोबत मुगाची डाळ जी आहे तर ती मी याच्यामध्ये टाकून घेतली. मुगाची डाळ जी आहे ती धुवून व्यवस्थित याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे, जेणेकरून आपली ही जी पालक शिजणार आहे त्याच्याचसोबत ही जी मुगाची डाळ आहे तीसुद्धा शिजेल. त्याच्याचसोबत मिरची जी आहे ती आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मिरची आणि टोमॅटो हा सुद्धा आपल्याला या भाजीसोबत छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर मग वेळ असला की मी हे कधी असं कढईमध्ये करते आणि कधी वेळ नसेल तेव्हा मग कुकरला वगैरे पण लावून घेते. पण सध्या भात जो आहे तो खूप कमी केलेला आहे खायचा, त्यामुळे म्हटलं नको आज कढईमध्ये शिजायला टाकूया. आणि मग भात वगैरे नव्हता तर मग एकीकडे मी चपातीचं पीठसुद्धा मळून घेतलेलं होतं. तर आता ही भाजी जी आहे ती छान अशी शिजायला ठेवते, बा गॅस बारीक करते आणि झाकण ठेवून चांगली शिजवून घेते ही भाजी. थोड्या वेळाने मी चेक केली भाजी तर शिजलेली नव्हती, म्हणजे पाणीही आटलेलं नव्हतं आणि भाजी पण शिजलेली नव्हती. तर मग ती जी भाजी आहे ती मी पलीकडच्या गॅसवरती ठेवली आणि म्हटलं चला चपाती बनवून घेऊयात. तर चला मी थोडक्यात सांगते तुम्हाला की एक चपाती होईपर्यंत दुसरी चपाती तयार करून कशी ठेवायची ते. तर इकडे आपलं हे जे पीठ आहे ना, मी छान असं पाच दहा मिनटं ठेवलेलं होतं, त्यामुळे छान असं मऊसूद भिजलेली आहे आपली कणिक. आणि तवा जो आहे तो छान असा तापू द्यायचा आहे, चांगला कडकडीत तापू द्यायचा आहे तवा.
आणि तो तापेपर्यंत मी इकडे हे जे चपातीचे गोळे आहेत पिठाचे तर ते करून घेते. याने काय होतं ना की नंतर जो आहे आपला वेळ आहे तो खूप जास्त वाचतो, मग गोळे करत बसण्यामध्ये वेळ आपला वाया जात नाही आणि मग पटापट चपाती आपल्याला लाटता येते. तर बघू शकताय तुम्ही, पहिली चपाती मी इकडे लाटायला घेतली आणि बरोबर आठ गोळे झालेले होते चपातीचे. आणि मी नेहमी म्हणजे ही घडीची जी चपाती आहे तर तीच बनवून घेते, मला दुसरी पद्धत आवडतही नाही आणि मी कधी ट्रायसुद्धा केलेली नाही. मला या पद्धतीने येतात आणि मी याच पद्धतीने करते. पण पहिली चपाती जी आहे ती नेहमी माझी म्हणजे काहीतरी गडबड होते, थोडीशी फाटते किंवा घडीवर घडी येते, असं काहीतरी होतं. मग जाऊ दे म्हटलं. आणि ही पहिली चपाती जी आहे ती सुद्धा भाजायला सुरुवात झालेली आहे. तर इकडे बघू शकताय तुम्ही, माझ्या चपात्या पूर्ण होईपर्यंत मी कधीच गॅसला हात लावत नाही, बारीक किंवा मोठा गॅस कधीच करत नाही, कारण माझा स्पीड जो आहे तो चांगल्यापैकी वाढलेला आहे चपाती करण्याचा. माझी पहिली चपाती भाजेपर्यंत दुसरी चपाती जी आहे ती करून नेहमी तयार होते, त्यामुळे मी गॅसला अजिबात हात लावत नाही, मोठ्या करत नाही, कारण माझा स्पीड आहे तेवढा, मला पटापट आता चपाती करायला जमते.
बारीक गॅस मी अजिबात
त्यामुळे असं होतं ना की खालती पोळीपाटावरती चपाती लाटून होते माझी, पण तव्यावरची लवकर भाजल्या जात नाही. तर मग मी गॅस जो आहे तो फास्टच ठेवते आणि मोठ्या गॅसवरती पटापट अशा या चपात्या ज्या आहेत त्या बनवून घेते. एकदा पीठ मळून झालं ना की अगदी पाच ते सहा सात मिनिटामध्ये माझ्या सगळ्या चपात्या ज्या आहेत त्या बनवून होतात. तर इकडे बघू शकताय तुम्ही, कधी कधी आकार असा प्रॉपर गोलसर येत नाही माझा, पण चपाती जी आहे ती नेहमी फुगते आणि खूप छान होतात माझ्या चपात्या. तर आता खूप जास्त प्रॅक्टिस झालेली आहे. लग्ना अगोदर मला जास्त चपाती जमत नव्हती बनवायला, भाकरी जमत होती मला पहिल्यापासून, पण चपाती जी आहे ती मी बनवत नव्हते, कारण चपाती माझी मम्मी जी आहे ती खूप छान बनवायची. तर त्याच्यामुळे सगळेजणांचं असं असायचं की मम्मी तूच चपाती बनव, मग तीच बनवायची चपाती. आणि मी कधी ट्राय पण नव्हते करत, म्हणजे येतच नव्हतं माझ्या वाट्याला ते ट्राय करणंसुद्धा. संध्याकाळचा स्वयंपाक मी बनवायचे, त्यामुळे भाकरी मला खूप छान जमत होती, पण चपाती अजिबात जमत नव्हती, म्हणजे जमतच नव्हती बिलकुल. तर मग हे सगळं जे ते मी लग्नानंतरच शिकले, कारण आमच्या इकडे भाकरीचं प्रमाण खूप कमी खात होते इकडे, म्हणजे माझ्या सासरी, आणि चपाती भरपूर लागत होती इकडे, तर मग मला शिकणं भागच होतं. त्यामुळे मी लग्नानंतरच चपाती जी आहे ती बनवायला शिकले. आणि इकडे बघू शकताय तुम्ही, आपली भाजी जी आहे ती छान अशी शिजलेली होती. तर माझी खूप गडबड झाली होती, त्यामुळे कॅमेरा थोडासा इकडे तिकडे झाला. बहुतेक इकडे उभं शूट जे आहे ते माझ्याकडून झालेलं आहे. आणि बघू शकताय तुम्ही भाजी शिजली. आणि हे जे ब्लेंडर होतं ना, तर याच्या ब्लेंडरच्या साहाय्यानेच मी ही आपली भाजी जी आहे ती छान अशी बारीक करून घेते. तर पहिले पूर्वीची जी पद्धत होती, म्हणजे माझी आजी वगैरे काय करायची ना, की ही भाजी पूर्ण ताटामध्ये काढून घ्यायची, परातीमध्ये वगैरे मोठ्या, आणि त्यानंतर त्याला ना ग्लासाने किंवा तांब्याच्या साहाय्याने छान असं घोटून घ्यायची. पण हे हँड ब्लेंडर आणल्यापासून मी असेच करते, वेळ वाचवतं ते थोडंसं म्हणून. पण इथे बघू शकताय तुम्ही काय झालं, ते ब्लेंडर आपोआप त्याचं अटॅचमेंट जे आहे ते निघून पडलं माझ्याकडून. आणि असे अपघात किचनमध्ये जे ते रोज होतच असतात आणि आम्हा बायकांना ही सवय झालेली असते नेहमी रोज स्टंट करायची. जर कोणी पुरुष पुरुष हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना कळेलच की आम्हीही किचनमध्ये किती कसरती चालू असतात आमच्या म्हणून. चालू ब्लेंडरचं ब्लेड जे आहे ते खालचं निघून पडलेलं होतं आपोआप, पण नशीब काही झालं नाही. वरच्यावर माझा हात होता आणि मी ते पटकन बंद केलं आणि साईडला काढून टाकलं. त्यानंतर इथे बघू शकताय तुम्ही मी फोडणीची तयारी करत होते. मग आता भाजी जी आहे ती कढईमध्येच ब्लेंडरने बारीक करून घेतलेली. जास्त बारीक करत बसायची नाही, थोडी थोडी ठेवायची आहे जेणेकरून कळेल आपल्याला की ती पालकची भाजी आहे. फोडणीसाठी इथे मी तेल गरम केलं, त्यानंतर जिरं मोहरी टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये लसूण आणि हळद जी आहे ती टाकली. आणि ही जी फोडणी आहे ती आपल्याला या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इकडे बघू शकताय तुम्ही मी हे सगळं जे आहे ते भाजीमध्ये फोडणी आपली जी आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. लास्टला याच्यामध्ये मीठ टाकलं आणि मग मोठ्या गॅसवरती ही भाजी जी आहे आपली ती छान अशी उकळून घेतलेली आहे. तोपर्यंत मला एका क्लायंटचा फोन आलेला होता. मग तयार झाले मी, थोडंसं पटकन तयार होऊन आले आणि लग्नाला जायचं होतं क्लायंटला, मग ते मेकअपसाठी येणार होते माझ्याकडे. तर मग ही माझी भाजी होईपर्यंत मी माझी बाकीची जी तयारी असते मेकअपसाठी तर ती करून ठेवली. इकडे बघू शकताय तुम्ही जे पण मेकअपसाठी साहित्य लागतं तर ते मी इथं काढून ठेवलेलं होतं. त्यांना यायला अजून वेळ होता, तोपर्यंत माझं घरातलं सगळं कामही झालं आणि मी फ्री झाले क्लायंटच्या मेकअपसाठी. सगळं साहित्य काढून ठेवलं की मग बरं पडतं, काही शोधत बसायला लागत नाही आणि मग मेकअप जो आहे तो फटाफट होऊन जातो. तर मग दोघीजणी येणार होत्या, ते माझं क्लायंट आणि त्यांच्यासोबत त्यांची मुलगी. तर मग दोघींचा मेकअप होता, त्याच्या हिशोबाने मग मी सगळं साहित्य जे आहे ते असं काढून ठेवलेलं आहे. आणि इथे बघू शकताय तुम्ही माझं क्लायंट जे आहे ते आलेलं आहे आणि त्यांचा मेकअप जो आहे तो मी इकडे करायला सुरुवात केलेली आहे. तर इकडे होतं असं ना की शूट घेत बसले नाही मी, कारण त्याचं असं की काही लोकांना ते नाही आवडत, म्हणजे आपलं शूट जे आहे ते घेतलेलं वगैरे नाही आवडत आणि कोणाच्या विदाऊट परमिशन शिवाय आपण असं नाही घेऊ शकत. आणि हे जे क्लायंट आहे माझं ते पुण्याचं आहे आणि त्या पुण्यावरून दोन तीन वेळा इकडे आलेल्या, सासर आहे त्यांचं इकडे आणि मग इकडे लग्न, घरातले काही कार्यक्रम असले की त्या इकडे येतात आणि मग कधीही त्यांना मेकअप वगैरे करायचा असेल तर त्या नेहमी माझ्याकडे येतात. मला वाटतं त्यांची चौथी ते पाचवी वेळ आहे माझ्याकडे यायची मेकअपसाठी. इकडे मी मस्त कूलर वगैरे लावून ठेवलेला, छान असं वातावरण थंड करून ठेवलेलं होतं, कारण सोलापूर भाग आहे आमचा आणि खूप जास्त उन्हाळा जो आहे तो आमच्याकडे असतो, खूप जास्त गरम होतं. मग त्यांना थोडंसं रिलॅक्स केलं, त्यांना पाणी वगैरे दिलं प्यायला पहिल्यांदा, तर कूलरपाशी थोडं बसू दिलं जरासं. मग छान जरा त्या थोड्या शांत झाल्या की मग मग मेकअप करायला घेतलेला होता मी. बरं, या क्लायंटचं असं होतं ना की म्हणजे मी थोडंसं दाखवलंही असतं, पण यांचा प्रॉब्लेम असा आहे की यांचा काहीतरी इन्सिडेन्स झालेला होता घरी आणि त्याच्यामुळे त्यांचा पूर्ण चेहरा जो आहे तो जळालेला होता आणि पूर्ण बर्न झालेला आहे त्यांचा चेहरा. तर त्या त्याच्यामध्ये ना त्यांच्या चेहऱ्याला बिलकुलही सेप राहिलेला नाही आहे कुठला. तर मग तो आयब्रो म्हणा, एका डोळ्याची आयब्रो आहे, एकाची नाही आहे आणि होटांचा सेप वगैरे पण त्यांचा पूर्ण गेलेला होता. तर तो सुद्धा मला पूर्ण करेक्ट करायचा असतो, म्हणजे मेकअप जो आहे तो त्यांना करायला वेळ लागतो थोडासा, कारण तुम्ही समजू शकता की आपल्याला सगळंच म्हणजे अगदी होटांचा शेप वगैरे सुद्धा पूर्ण ड्रॉ करून घ्यावा लागतो, त्यानंतर त्यांना लिपस्टिक वगैरे द्यावी लागते. मग त्यांचं कारणही तेच आहे की तो जो चेहरा आहे तो मेकअप केल्यानंतर मग जरा बरा दिसतो आणि असं काही फंक्शन वगैरे असेल तर मग थोडंसं छान दिसणं आपल्यालाही आवडतं, तर मग त्यांना का नाही. तर मग त्या नेहमी येतात, त्या एकदा आल्या होत्या माझ्याकडे सहज आणि त्यांना माझा मेकअप इतका जास्त आवडला, मग तेव्हापासून इकडे त्या आल्या की पहिली माझी भेट घेतात आणि काही कार्यक्रम असेल तर मग माझ्याकडूनच आवरून वगैरे जातात. मग आता मी घरी आली आहे, म्हणजे पार्लर जे माझं ते घरी सुरू केलं आहे असं सांगितलं तरीसुद्धा त्या घरी आल्या. खूप भारी वाटलं मला त्यांचं, म्हणजे शोधत आल्या अक्षरशः त्या मला आणि माझ्याकडूनच मेकअप जो आहे तो करून गेल्या.
बरं, इथे एक ग गोष्ट मला आठवली म्हणून मी.
मी बोलू इच्छिते इथे तुम्हाला की मी काल एक रील पाहिला, इंस्टाग्रामवरती एक रील होता आणि त्याच्यामध्ये असं होतं ना की घरामध्ये पार्लर चालवणाऱ्या बायका कशा करतात, की त्या पार्लरचं काम वगैरे कसं करतात, याची कॉमेडी थोडीशी करायचा प्रयत्न केलेला होता एका व्यक्तीने. मी नाव वगैरे नाही घेणार त्यांचं, पण असंच मग गाऊनवरती त्या काहीतरी भांडी घासता घासता आल्या आणि मग क्लायंट घेतलं आणि मग त्या क्लायंटला करायला घेतला आणि मग त्यांची अशी कॉमेडी व्हिडिओ थोडासा बनवलेला होता. पण म बऱ्याच जणांना हसू येत असेल तो व्हिडिओ पाहून, पण मी खरं सांगते मला ते पाहून फार वाईट वाटलं, कारण प्रत्येकाची काही ना काही मजबुरी असते. आता मीच घरामध्ये चालवते आहे म्हणून मी बोलत नाही आहे, पण बऱ्याच लोकांचं असं असतं ना की काहींची परिस्थिती नसते घराबाहेर पार्लर वगैरे टाकायची, आपलं बजेट नसतं किंवा त्यांना काहीतरी शून्यातून सुरुवात करायची असते, म्हणून काही लोकांची मजबुरी असते की ती त्या व्यक्ती घरामधून पार्लर जे आहेत त्या चालू करतात. फायनान्शियली कोणाचा प्रॉब्लेम असू शकतो, कोणाच्या घरामध्ये लहान बाळ असू शकतं, त्याला सांभाळायला कोणी नसू शकतं, घराकडे बघणारं कोणी नसू शकतं, त्यामुळे सुद्धा त्या लेडीज ज्या आहेत त्या घरामध्ये पार्लर टाकत असतील. तर हे असं कॉमेडी वगैरे टाकलेलं बाकीच्यांना हसू येत असेल, इवन मलासुद्धा हसू आलं तो व्हिडिओ पाहून, पण थोडंसं वाईटही वाटलं की असं कोणीतरी म्हणजे मस्करी उडवतं आहे किंवा आपल्या प्रोफेशनल प्रोफेशनवरती हे करत आहे. तर आता तुम्हीच बघू शकताय, तुमच्यासमोर उदाहरण आहे. ही जी लेडीज आहे ही पुण्यावरून माझ्याकडे येते आणि तिने एकदाच माझ्याकडून मेकअप करून घेतला आणि त्यांना इतका जास्त आवडला माझा मेकअप, तर तेव्हापासून त्या सारख्या माझ्याकडे येतात. मग इवन मी घरामध्ये चालवू दे किंवा मग माझं पार्लर ते बाहेर असू कुठे शॉप वगैरे असू दे, तर त्यांना असाही काही फरक पडत नाही. त्यांनी माझं टॅलेंट पाहिलेलं आहे, त्यांना टॅलेंटची कदर आहे, म्हणून त्या मला शोधत इथपर्यंत आल्या आणि घरामध्ये जो आहे तो माझ्याकडून मेकअप करून घेतला. तर इथं माझं पण अवतार थोडासा तसाच होता आणि घरात असलं की असंच होतं की घरामधली कामं करत किंवा आपली लहान मुलं बघत सगळं पाहत जर एखादी व्यक्ती आपलं प्रोफेशनसुद्धा सांभाळत असेल तर त्यात काही वाईट आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे प्लीज असं कोणी जोक वगैरे करत असेल किंवा कमेंट एखाद्यावरती पास करत असेल तर ती प्लीज करू नका, अशी माझी हात जोडून विनंती आहे. कारण प्रत्येकाची परिस्थिती जी आहे ती सेम नसते. असं काही नसतं की घरामध्ये पार्लर चालवणाऱ्या बायकांमध्ये टॅलेंट नसतं आणि बाहेर प्रोफेशनली करणाऱ्यांकडेच टॅलेंट वगैरे असतं, असं कधीच नसतं. काही काही वेळा असं होतं ना की आपल्या मजबुरीमुळे त्यांना घरामध्येच खोलावं लागतं, घरातून बाहेर जाऊ शकत नसतात त्या, त्यामुळे खोलू शकतात. किंवा काही लोकांचं असं होतं की पैशाचंही बजेट नसतं आणि घरीसुद्धा चालू करू शकत नसतात, कारण काही लोकांची घरं वगैरेसुद्धा छोटी असू शकतात. आता माझं घर एक आहे किंवा आम्ही तिघंच राहतो आहे म्हणून मी घरामध्ये तरी खोलू शकले. काहींचं असं असतं की ते घरामध्ये सुद्धा खोलू शकत नाहीत, मग त्या काय करतात की दुसऱ्यांच्या पार्लरमध्ये जाऊन किंवा मोठ्या मोठ्या मॉलमध्ये जे पार्लर असतात तर तिथे जाऊन काम करणं प्रेफर करतात. तर एवढंच सांगेन की अशी कॉमेडी वगैरे नका करू, थोडंसं वाईट वाटतं हे सगळं पाहिल्यावरती. आणि इकडे हसत खेळत आमचा मेकअप जो आहे तो चालू होता मस्त. त्या माझ्याशी गप्पा मारत होत्या, मी त्यांच्याशी गप्पा मारत होते आणि मस्तपैकी रेडी होऊन माझं क्लायंट जे आहे ते माझ्या इथून गेलं. आणि सॉरी, इथे मी त्यांना तुम म्हणजे त्यांचा चेहरा तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण ते ऑलरेडी त्यांचा चेहरा जो आहे तो बर्न वगैरे झालेला आहे आणि मग ते नको वाटतं एखाद्याला, म्हणजे त्यांचा फोटो काढणं किंवा व्हिडिओ काढणं एखाद्याला नाही आवडू शकत, तर त्याच्यामुळे मी इथे तुम्हाला ते नाही दाखवलं. इकडे आमचं आमचं काम चालू होतं आणि मी थोडंसं इकडे शूट घेतलं की माझं काम असंही घरामध्ये चालतं म्हणून. आणि त्यानंतर मी त्यांना दाखवत होते की फाउंडेशन वगैरे बघा आणि इक्वल झालेला आहे का चेहरा ते बघा. चेहरा त्यांचा बऱ्यापैकी जळालेला होता ना, तर त्यामुळे इव्हन नाही येतो, थोडेसे काळे पांढरे डाग असे पॅच पडले आहेत पूर्ण. तर मग तो व्यवस्थित करून घेतला आणि त्यानंतर तुम्हाला जेवण दाखवते मी आपलं. हे आपली पालकाची भाजी, मस्तपैकी असा कांदा, काकडी आणि चपाती. क्लायंट जायला माझं तीन साडेतीन झाले. त्यानंतर मी जेवण वगैरे केलं आणि भाजी जी ती खूप छान झालेली होती. तुम्ही या पद्धतीने करता का मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि चला मग बघूया अजून काय काय होतं आहे पुढे ते. दुपारचं जेवण वगैरे झालं ना, त्यानंतर मस्त एक झोप काढली आणि झोप झाल्यानंतर उठून बाहेर आले मी. पाच वाजलेले होते. मग बाहेरची ही जी दारं आहेत आमची, तर ते झाडायचं काम मला असतं. पहिलं असं असायचं ना की इकडे फरशा वगैरे नव्हत्या, पूर्ण माती असायची. मग तिथे खूप सारं गवत उगवत होतं आणि मग ते गवत मला आठ दिवसाला काढावंच लागायचं. त्यानंतर इथे फरशा वगैरे टाकल्यात ना आता आम्ही, तर त्यामुळे आता काम जे आहे ते थोडंसं कमी झालेलं आहे. फक्त असं स्वच्छ झाडून घेतलं की सगळं काही स्वच्छ होतं इथलं. आणि ही जी बाज होती आमची, तर बाज आमची होती गावातल्या घरी आणि ती आता परत आलेली आहे. काल मिस्टर जे ते घेऊन आले आणि भारी वाटतं इथे संध्याकाळच्या वेळी, कारण घरामध्ये खूप जास्त गरम होतं ना, तर मग संध्याकाळचं आम्ही इथे मस्त बाजेवरती येऊन बसतो बाहेर हवेला आणि काही टेन्शन नसतं. गेट लावून टाकलं की आतमध्ये आपल्या दारामध्ये बसलं तरी काही हरकत नसते. बेंचही आहेच, पण बाजेची मजाच वेगळी. सोनू संध्याकाळचा मस्त झोपतो वगैरे, त्याच्यावरती बसून अभ्यास वगैरे करतो, तर छान वाटतं ते. आणि चला मग हीच होती आपली लास्ट क्लिप. आशा करते आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला नक्की आवडला असेल. अगदी छोटासा व्हिडिओ होता, पण माझ्या मनामध्ये ज्या ज्या गोष्टी होत्या आणि ज्या काही मला तुमच्यासोबत बोलायच्या होत्या, शेअर करायच्या होत्या, त्या मी आजच्या या आपल्या व्हिडिओ द्वारे शेअर केलं तुमच्याशी. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.